नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण आता या ठिकाणी पाहू शकतोय, सार्वजनिक बांधकाम विभाग इंदापूर यांच्यामार्फत या ठिकाणी या रस्त्याच्या बाजूला असणारे जे काय काटेरी कुंपण आहे, आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग इंदापूर यांना वारंवार तक्रार दिलेल्या होत्या. या ठिकाणी अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट घडले आणि आम्ही तक्रार दिल्यानंतर महाराष्ट्र लोक न्यूजच्या माध्यमातून आम्ही तक्रार दिल्यानंतर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत या ठिकाणी ठेकेदाराला आदेश दिले गेले आणि या ठिकाणी अशा प्रकारे हे काटडी का काटेरी कुंपण काढण्याचा या ठिकाणी हे काम चालू आहे. नरसिंहपूर ते बावडा हा B K B N road आहे. या रोडवरती अनेक ठिकाणी अशा प्रकारे वळणाच्या बाजूवरती काटेरी कुंपण झालेलं आहे. त्यामुळं समोरून येणारी वाहन ही अपोजिट बाजूने येणारी वाहनाला अजिबात दिसत नाही, त्यामुळे अपघात अनेक वेळा घडले आणि तशा प्रकारची तक्रार आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला दिली आणि त्यानंतर हा प्रकार या ठिकाणी आपण पाहू शकतो हे काम चालू आहे. या ठिकाणी काही दिवसापूर्वी पिंपरी या ठिकाणी जवळजवळ दोन ते तीन ॲक्सिडेंट घडले. तनुच्या भागामध्ये दोन ॲक्सिडेंट घडले, त्याच्यामध्ये एक व्यक्ती या ठिकाणी एक शालेय विद्यार्थी त्या ॲक्सिडेंटमध्ये गेला आणि अशा प्रकारे तक्रार आम्ही भोसले साहेब ज्यावेळेस बांधकाम बांधकामचे अधिकारी होते त्यांना आम्ही ही तक्रार दिली. परंतु आज आपण पाहू शकतोय दुबारे साहेबांना ज्यावेळेस आम्ही ही तक्रार दिली त्या तक्रारीचा त्यांनी अतिशय गांभीर्याने विचार करून या ठिकाणी हे काम चालू आहे. बावडा नरसिंहपूर हा एक नरसिंहपूर हे एक या ठिकाणचे देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाला जाण्यासाठी हा रस्ता आहे. या रोडवरती अनेक अशी गावं आहेत त्या ठिकाणी अतिशय अशी काटेरी कुंपण त्या गावांच्या रोडवरती त्या गावाच्या रोडवरती ह्या बी के बी एन रोडवरती काटेरी कुंपण झालेलं आहे. त्यामुळे भविष्यात हे अपघात होतात आणि होतील अशा प्रकारची तक्रार आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी दुबाले जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही दिली, त्यानंतर या ठिकाणी हे काम चालू झालेलं आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय नरसिंहपूर आणि बावडा हा रोड या ठिकाणी हा सर्व दलदलीचा भाग आहे. या ठिकाणी अशा प्रकारे झुडपं फक्त बाजूला दाबून चालणार नाही, ही झुडपं समूळ मुळापासून उपडली पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी विनंती केली. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी अशा प्रकारे झुडपं काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जेसीबीच्या मार्फत चालू आहे. भविष्यामध्ये अशा अपघात या ठिकाणी होऊ नये अशाच प्रकारची आमची महाराष्ट्र लोकन्यूजची या ठिकाणी कळकळीची एक मागणी होती आणि त्या मागणीला या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्यानं विचार केल्यामुळं या ठिकाणी हे काम अतिशय प्रगतीपथावरती या ठिकाणी चालू असल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, तनु.